चांदोली परीसरात भात रोपे लावणीची धांदल सुरू. चांदोली परिसरात पडणाऱ्या संततधार पावसात शेतकरी वर्ग चिखलगुट्टा पद्धतीने भाताची रोपे लावण्याची कामे गतीने करतानाचे चित्र सध्या परिसरात पाहायला मिळत असून या परिसरात भात रोपे लावणीची धांदल उडाली आहे. पावसाचे ओढ्याचे पाणी शेतात आणून यांत्रिक रोटावेटरच्या साहाय्याने शेतात चिखलगुट्टा करून त्यांच्यावर भाताच्या रोपांची लागण केली जाते. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील चांदोली, मंदूर, सोनवडे, आरळा, गुढे पाचगणी तसेच वाड्या वस्त्यावरील शेतांमध्ये काही ठिकाणी धुळवाफ भात पेरण्या केल्या जातात. परंतु यावर्षी पावसाने लवकर सुरुवात केल्यामुळे धुळवाफेच्या पेरण्या कमी प्रमाणात झाल्या आहेत. तर उर्वरित शेतीमध्ये सध्या चिखलगुट्टा पद्धतीने भाताची रोप लावण्याच्या कामाला वेग आला आहे. रोप लागण झाल्यानंतर या शेतामध्ये पाण्याची साठवणूक करून ठेवावी लागते. यामुळे भाताच्या रोपांची वाढ चांगली होते. असे भात खायला अत्यंत चवदार असतात. म्हणून या भागातील शेतकरी चिखलगुट्टा पद्धतीने भातांच्या रोपांची लागवड करण्यास पसंती देतात, अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.